बीजेपी वाल्यांनी लोकांच्या मनात नाही, पण लोकांच्या घरात नक्कीच जागा बनवली, म्हणून महिला घाबरून गेल्या आणि आपले 1500 रुपये बंद व्हायला नको म्हणून त्यांनी कमलला कोमजू दिलं नाही. आता आपल्याला एक प्रश्न पडतो की अपोजिशन वाल्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्हाला निवडून द्या, आम्ही महिलांना थेट 3000 रुपये देऊ, मग ते का निवडून आले नाही? यात अजून एक फॅक्टर येतो, तो म्हणजे बटेंगे तो कटेंगेचे नारे दिले गेले. व्हॉट्सअपवरती हिंदू मुस्लिम यांच्या भांडणांचे व्हिडिओ शेअर केले गेले. मित्रांनो, महायुती महाराष्ट्रात प्रचंड मतांनी विजयी झाली आहे आणि महाविकास आघाडीची खूप खराब प्रमाणात हार झाली आहे. संजय राऊत म्हणताय की मला या इलेक्शनचे रिझल्ट मान्य नाहीये. काही जण आता EVM वरती सुद्धा प्रश्न उपस्थित करताय. पण मित्रांनो, तुम्ही ॲक्सेप्ट करा नाही तर नका करू, बीजेपीने ह्यावेळेस डंकाच वाजवलाय. आता बाकीच्या पार्टीला पण हे ॲक्सेप्ट करावंच लागेल. पण मित्रांनो, बीजेपीला माणसांनी जिंकवलंय, पैशांनी जिंकवलंय की त्यांच्या भीतीने जिंकवलंय, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगणार आहे. आता तुम्ही हा विचार नका करू की बीजेपी निवडून आली म्हणून खुन्नस म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. पण हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला समजून जाईल की मी एवढे प्रश्न का उपस्थित करते. आता मित्रांनो, हे समजून घेऊया की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बीजेपीचे काय हाल झाले. जवळजवळ त्यांचा पूर्ण सुपडा साफ झाला. पण विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी 6 महिन्यात असा काय सिक्रेट प्लॅन केला की ते एवढ्या मतांनी विजयी झाले? बीजेपीचे सिक्रेट सांगण्यापहिले मी बीजेपीला ॲप्रिसिएट करेल. मित्रांनो, ती गोष्ट मला म्हणून समजली की मी ग्राउंडवरती आहे आणि ती गोष्ट कोणी दिल्ली यूपीवाले नाही सांगू शकणार. बीजेपीच्या लीडर्सने जेवढं होईल तेवढं पब्लिकमध्ये टच बनवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, म्हणतात ना, इलेक्शन जिंकण्यासाठी लोकांच्या घरात नाही तर लोकांच्या मनात जागा बनवावी लागते. बीजेपीवाल्यांनी लोकांच्या मनात नाही पण लोकांच्या घरात नक्कीच जागा बनवली आणि मेन म्हणजे याचा इम्पॅक्ट सुद्धा झाला. आता तुम्ही मान्य करा अगर नका करू. आता त्यांनी असा पर्सनल टच बनवून लोकांना हे फील करून दिलं की तुमचा लीडर तुमच्यासोबत आहे, तुम्हाला केव्हाही काही अडचण असली तर मी कायम तुमच्यासोबत राहील. आणि बीजेपीने याहून पॉवरफुल प्लॅन बनवला, तो म्हणजे महिलांना थेट पैसे वाटायला सुरुवात केली. आता पहिले त्यांनी हे MP मध्ये ट्राय करून पाहिलं, तिथं त्यांनी लाडली बहीण योजना म्हणून एक योजना सुरू केली आणि तिथलाही रिझल्ट असाच त्यांना दिसला. आणि महाराष्ट्रात पण इलेक्शनच्या काही महिन्यापूर्वी त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांना थेट 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये दिले गेले. मित्रांनो, तुम्हाला काही जणांना 1500 रुपये ही रक्कम खूप छोटी वाटत असेल, पण ॲक्च्युली ग्रामीण भागात पाहिलं तर ती रक्कम छोटी नाहीये, कारण 1500 रुपयात त्यांचा महिन्याचा किराणा सुटतो. आणि नंतर बीजेपीने दिवाळी बोनस सुद्धा अकाउंटमध्ये जमा केले, म्हणजे तब्बल 7500 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले. आता महिला कन्व्हिन्स झाल्या होत्या की आम्हाला याच सरकारला वोट करायचंय. इथेही बीजेपीने एक चाल चालली. त्यांनी ॲड्स अशा बनवल्या की त्यातून त्यांनी महिलांना सांगितलं की आम्हालाच वोट करा, जर आमचं सरकार पडलं तर तुमचे 1500 रुपये बंद होऊन जातील. म्हणून महिला घाबरून गेल्या आणि आपले 1500 रुपये बंद व्हायला नको म्हणून त्यांनी कमलला कोमजू दिलं नाही आणि महाराष्ट्रात रेकॉर्ड तोड वोटिंग झाली. यात महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग होता. महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच झालं की 4.69 करोड एवढ्या महिला होत्या त्यापैकी तब्बल 3 करोड महिला बाहेर निघाल्या आणि त्यांनी वोटिंग केलं. म्हणून बीजेपीच्या बंपर सीटांमागे हे एक कारण आहे. आता काही पार्टीज पैसे वाटून लोकांना मूर्ख बनवता, हे बयान नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं काँग्रेसच्या अगेन्स्ट. आणि हे कायम दिल्लीचे सीएम अरविंद केजरीवाल यांना सुद्धा बोलत बसता की तुम्ही त्यांना वीज, पाणी सगळं फ्री का देता? पण बीजेपीने सुद्धा हेच केलं, महिलांना पैसे वाटले म्हणून त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात फायदा झाला. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे महाराष्ट्रावरती 7 लाख करोडचं कर्ज आहे. आता आपल्याला एक प्रश्न पडतो की अपोजिशनवाल्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्हाला निवडून द्या, आम्ही महिलांना थेट 3000 रुपये देऊ, मग ते का निवडून आले नाही? ते मित्रांनो असं आहे की रुलिंग गव्हर्नमेंटने पहिलेच पैसे वाटायला सुरुवात केली आणि जर परत जर सरकार बदललं तर ते कधी स्कीम चालू करतील आणि कधी नाही, म्हणून यांनी जी रुलिंग गव्हर्नमेंट होती तिलाच वोट केलं. आता यात एक गोष्ट समजण्यासारखी आहे की जर इथं काँग्रेसचं शासन असतं तर महिलांनी काँग्रेसलाच वोट केलं असतं आणि त्यांची सत्ता आली असती. आता त्याचंच एक एक्झाम्पल आपण बघूया. काँग्रेसवाल्यांनी मैया सन्मान योजना ही झारखंडमध्ये सुरू केली. त्यांनी महिलांच्या अकाउंटमध्ये 4 हप्ते जमा केले, म्हणून तिथल्या महिलांनी सुद्धा काँग्रेसवाल्यांनाच निवडून दिले. आता एवढे पैसे वाटूनही बीजेपीच्या नेत्यांचं मन भरलं नव्हतं, ते ग्राउंडमध्ये जाऊन सुद्धा लोकांना पैसे वाटू लागले. आता ही डिबेट बघा, यात बीजेपीचे शहजाद पुनावाला यांना प्रश्न विचारताच यांना कशी मिरची लागली.
उद्धव मियां का अंजुमन कहीं के जवाब दो इसका।
अरे लेकिन अभी तो नोट की बात हो रही है ना, अभी तो कैश की बात हो रही है ना।
अरे घंटा कैश, कहाँ का कैश? कोई भी कैश, कोई भी कैश निकाल के लाएंगे, इनके पास जवाब नहीं है।
कैसी बातें कर रहे हैं? एक तो भाषा की मर्यादा रखिए। ना ना, अरे तो आपके ऊपर आरोप लग रहा है ना, आपके ऊपर आरोप लग रहा है, जवाब आपको देना होगा ना, इधर उधर नहीं जाएंगे आप।
वीडियो दिखाइए, वीडियो दिखाओ, वीडियो दिखाओ, वीडियो दिखाओ, वीडियो दिखाओ, वीडियो दिखाओ।
अरे वीडियो तो पुलिस निकालेगी ना।
ये कोई भी आरोप लगाएगा, मैंने लगाया आरोप कि आपने दिया कैश नहीं है, कोई कैश, इसका आरोप का जवाब नहीं है इसके पास।
अरे तो वो पुलिस निकालेगी ना। नहीं तो वो आप मान रहे हैं, वो आप मान रहे हैं।
ठाकुर कैमरे पर कह रहे हैं आपके मराठी चैनल पर, मैं उसके फुटेज भेज दूंगा, कि एक बीजेपी का बड़ा नेता है, मुंबई से उसका फोन आया, उसने कहा कि विनोद तावड़े विरार के एक होटल में जिसका नाम विवांता है वहां पैसे बांट रहा है, 5 करोड़ रुपए लेके निकला है, पकड़ लो। हम पूरी टीम जाकर उसको पकड़ लिए, लेकिन विनोद तावड़े ने इतनी क्षमा याचना की तो हमने कहा छोड़ो यार, पुराना पहचान है, हमने अब छोड़ दिया। 19 लाख रुपए कैश चुनाव आयोग ने पकड़े हैं, एफआईआर दर्ज हो गई है, विनोद तावड़े के खिलाफ आधिकारिक पुष्टि हो गई है।
मित्रांनो, हे एवढ्यावरतीच थांबले नाहीत. यांनी जे बुजुर्ग होते त्यांना यात्रा फ्री करून दिली, महिलांना 50% सवलत बसमध्ये दिली. नंतर यांनी शेतकऱ्यांना सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला कर्जमाफी करू. आणि मेन म्हणजे 1500 रुपये दिल्यामुळे सगळ्या घरच्या महिलांनी पुरुषांना सांगितले की बीजेपीलाच वोट करा, नाहीतर आमचे पैसे बंद होतील. म्हणजे त्यांनी पुरुषांना सुद्धा कन्व्हिन्स करून दिलं की बीजेपीलाच वोट करा. यात अजून एक फॅक्टर येतो, तो म्हणजे बटेंगे तो कटेंगेचे नारे दिले गेले. व्हॉट्सअपवरती हिंदू मुस्लिम यांच्या भांडणांचे व्हिडिओ शेअर केले गेले आणि हिंदूंना असं फील करून दिलं गेलं की ते खतऱ्यात आहेत. आता मित्रांनो, हे सगळं मी लोकल एरियामध्ये आहे म्हणून मला ही माहिती आहे. आता या मुद्द्यांपैकी तुम्ही कोणत्या मुद्द्यामुळे बीजेपीला वोट केलंय कमेंटमध्ये नक्की सांगा.